आणि महाराजांची जर का कृपा असेल तर आपल्या खिशामध्ये एक रुपया सुद्धा नसताना सुद्धा अनेक वेळेला दानधर्म घडू शकतो. असं काही नाही.
असं काही नाही.
अन्नदान म्हणजे अन्नपदार्थांचं पण दान. लोक त्या श्राद्धाच्या दिवशी काय फोटोला हारबीर घालणं काय असेल ते केलं की कुठल्या तरी संस्थेला जाऊन तिथे एक 50-100 किलो तांदूळ दे, कुठं काय दे, त्याच्यात शिदा, त्याच्यात समाधान.
आता हो, शिदा.
म्हणजे कोणाला काही करायला नको अशी ही वृत्ती खूप वाढली आता. तसं नाही, जो खरोखरीच भुकेला आहे, आशावादी आहे, जो त्याला अन्न 2-2 3-3 दिवस अन्न नाही, त्याच्या पोटामध्ये जर का आपला एक थोडासा घास गेला आणि मग त्याच्याकडनं जो आशीर्वाद मिळेल तो आपल्याला खरोखरीच म्हणजे आपल्याला आनंददायी किंवा आपल्याला उद्धार करणारा सुद्धा असू शकतो.
हो हो गेला, बरोबर, हो हो. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
आज पुन्हा आपण deoolgatha या चॅनलवर सामोरे येत आहोत. आजचा विषय जो आहे तो अन्नदान. धार्मिक याच्यात नामस्मरण, अन्नदान हे दोन विषय प्रामुख्याने येतात. त्याच्यामध्ये अन्नदान हा विषय, अन्नदान श्रेष्ठ दान म्हणतात, तसा हा विषय महत्त्वाचा आहे. आपल्या इथे जे काही कार्य चालतं मंदिराचं, त्याच्यामध्ये बरेच भक्त आपल्याला विचारतात की अन्नदान करायचं आहे, अन्नदान करायचं आहे. तर आज आपण त्या संदर्भातच इथे चर्चेला जमलेलो आहोत. माझ्यासोबत आहेत मठाचे प्रमुख दादा महाराज दामले साहेब, मी स्वतः जोशी काका.
श्री स्वामी.
दादा, अन्नदान हा विषय आहे आपल्याला इथे बऱ्याच भक्तांनी त्या संदर्भात विचारणा करतात, त्यांच्या मनात काही प्रश्नही आहेत अन्नदानाबाबत. तर मी तुम्हाला विचारू शकतो की अन्नदानाबद्दल आपण जरा माहिती द्यावी, अन्नदान का करावं, त्याचं महत्त्व काय आहे, अशी सुरुवात करावी आणि त्याच्यानंतर काही प्रश्न आलेत ते स्टेप बाय स्टेप आपण घेऊयात.
हा, अन्नदान.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. अन्नदान हे पुण्याचंच काम आहे. म्हणजे आपल्या मंदिरामध्ये आपण प्रत्येक वेळेला ह्या दोन गोष्टींवरतीच भर देतो की नामस्मरण आणि अन्नदान.
बरोबर.
आणि ही गोष्ट सुरुवात झाली म्हणता येईल किंवा महाराज असल्यापासून सुद्धा महाराज त्याला काही अनेक लोकांना, अनेक भक्तांना सांगायचे, सहस्रभोजन दे, अमुक दे, म्हणजे जेणेकरून अन्नदान होईल तिथे. आणि त्यांचे एक भक्त होते केजला, नानासाहेब देशपांडे, महारुद्रराव देशपांडे.
देशपांडे.
तर ते असं अन्नदानाकरता असे भरपूर धान्य म्हणजे गाड्याच्या गाड्या तिथे घेऊन यायचे akkalkot ला.
हो,
ते जिथं महाराज जातील तिथं अन्नदान व्हायलाच पाहिजे तसं. तर तीच गोष्ट पुढे मग गोंदवलेकर महाराजांनी पण ती अधोरेखित केली. गोंदवल्याला आज दररोज akkalkot आणि गोंदवला अशी दोन संस्थानामध्ये दररोज लाखोनी भक्त तिथे प्रसाद घेतात.
गोंधळ
अन्नदान त्या क्षेत्रामध्ये तिथे होतंय ते.
होत.
आणि मला चांगलं आठवतं की जसं आपण इथे महाप्रसाद सुरू केला, म्हणजे अन्नदान जिथं सुरू झालं त्या दिवसापासून आपल्या मठाबद्दलची माहिती बाहेर पण जास्तीत जास्त लोकांना होत गेली आणि इथे येणाऱ्या भाविकांची संख्या वाढली.
जिथं महाराजांचं अस्तित्व आहे तिथं अन्नदान नक्कीच सुरू होत असते तिथे.
सुरू होत.
म्हणजे अन्नदान त्यालाच जावं जिथे भूक आहे.
हां हां
भूक नसलेल्यांना अन्नदान त्याचा अर्थ नाही. जिथं भूक आहे तिथं, आणि योग्य ती.
योग्य.
आपण बऱ्याच वेळा मी बघतो की आजूबाजूला जे रस्त्याच्या कडेने जे भिकारी वगैरे बसलेले असतात त्यांना समजा द्यायला गेलं काही तर हल्लीच्या लोकांना पण ते नको असतं.
हो हो नको असतं, बरोबर.
साधा भात आहे किंवा असं काय सांगितलं तर ते नको, त्यांना काहीतरी चमचमीत त्यांना पण हवं असतं ते.
चमचमीत पाहिजे असतं, बरोबर.
तसं नाही, जो खरोखरीच भुकेला आहे, आशावादी आहे, जो त्याला अन्न 2-2 3-3 दिवस अन्न नाही, त्याच्या पोटामध्ये जर का आपला एक थोडासा घास गेला आणि मग त्याच्याकडनं जो आशीर्वाद मिळेल तो आपल्याला खरोखरीच म्हणजे आपल्याला आनंददायी किंवा आपल्याला उद्धार करणारा सुद्धा असतो त्याच्यात.
हो हो गेला, बरोबर बरोबर. हो हो बर. त्याच्या अनुषंगाने काही उपप्रश्न आलेले आहेत, मी तुम्हाला लोकांनी जे विचारलेले आहेत ते तुम्हाला सांगतो, आपण जरा त्याचं माहिती द्यावी. अन्नदान जे काय केलं जातं ते अन्नदान करणे म्हणजे नेमके काय? हे अन्नदान ठराविक लोकांसाठीच असतं का असं काही आहे की कोणी कोणा संदर्भात आपण करू शकतो? त्याच्या संदर्भात काय असे नियम वगैरे आहेत का, असं एकाने विचारलेलं आहे. तर त्याच्याबद्दल आपण सांगावं माहिती.
नाही, असं काही नाही, ठराविक लोकांनीच केलं पाहिजे वगैरे असं काही नाही.
असं काही नाही आहे.
अन्नदान म्हणजे अन्न पदार्थांचं पण दान. आता बऱ्याचशाला असं होतं की काय कायला श्राद्ध किंवा तत्सम जे आपली कार्य असतात त्यामुळे आता हल्ली हल्ली आता असं निघालंय की त्यांच्या त्यांच्या तिथीला म्हणजे पितरांच्या तिथीला खरं त्यावेळचं अन्नदान खूपच श्रेष्ठ ठरेल पितरांच्या दरम्यान केलेलं, म्हणजे श्राद्धाच्या दिवशी केलेलं.
हो हो
पण आता हल्ली असं आलं की लोक त्या श्राद्धाच्या दिवशी काय फोटोला हारबीर घालणं काय असेल तर केलं की कुठल्या तरी संस्थेला जाऊन तिथे एक 50-100 किलो तांदूळ दे, कुठं काय दे, त्याच्यात शिदा, त्याच्यात समाधान, म्हणजे कोणाला काही करायला नको अशी ही वृत्ती खूप वाढली आता हल्लीची.
हो शिदा. हो हो
तर तसं न करता भले तुम्ही 2 ब्राह्मण किंवा 2 कोणी असे गरजू लोक असतील त्यांना तुम्ही पण अन्न द्या.
हो हो अन्न द्या.
आपल्याकडं त्या दिवशी त्या पितरांच्या दिवशी पितरं जिथे आलेली असतात आपल्याकडं, म्हणजे जो पूर्वज जे असतात ते तिथे आपल्याकडे जेवायला आलेले असतात, त्यांना तुम्ही त्या जे 2 ब्राह्मण असतील किंवा जे कोणी तुम्ही कोणाला जेवायला बोलवलं असेल अशा त्या व्यक्तींच्या रूपात ते पितरं तिथे आलेले असतात, पूर्वज आलेले असतात. मग त्यांना जर का नुसतं धान्यच ठेवलं तर होईल का ते? त्यांना शिजवलेलं अन्नच द्यायला पाहिजे ना आपण.
हो हो हो
तसं धान्यदान तर ते वेगळं, मग अन्नदान वेगळं, तुम्ही धान्यदान ते तुमच्या समाधानाकरता भले, पण तुम्ही ही 2 पहिले कोणी व्यक्ती असेल त्यांना तुम्ही भरपूर जेवायला पहिले घाला आणि मग लागेल तेवढं धान्य कुठल्याही संस्थेला द्या, वृद्धाश्रमाला द्या, काही करा त्याच्या पुढं.
ते वेळ. हो हो हो
आणि त्याच्यामध्ये असं कुठलं बंधन काही नाही की अमुकच एक जातीने अन्नदान केलं पाहिजे, अमुकच व्यक्तीने, असं काही नाही.
बरोबर. हां, असं काही नाही.
कुणीही करू शकतो. ज्याच्याकडं जो अन्नदान करण्याची ज्याची क्षमता आहे, ज्याच्याकडं तेवढे पैसे आहेत आणि किती करायचं काय करायचं त्याच्या त्याच्यावर त्याच्या मनावरती ते अवलंबून आहे.
क्षमता. बरोबर.
आणि महाराजांची जर का कृपा असेल तर आपल्या खिशामध्ये एक रुपया सुद्धा नसताना सुद्धा अनेक वेळेला दानधर्म घडू शकतो.
हो.
फक्त ती त्यांची इच्छा पाहिजे, ह्याच्याकडून करून घ्यायचं आहे ते
बरोबर. अच्छा.
तसं.
त्याला जोडून एकाने असं विचारलंय, आता आपण श्राद्धाचा उल्लेख केला, श्राद्ध किंवा जे लोक व्रत करतात, श्राद्ध किंवा व्रताशिवाय केलेलं जे अन्नदान असतं ते केल्यामुळे पुण्य मिळतं का, असं एकाने.
नाही, अन्नदान कुठलंही असू दे, श्राद्ध असू दे, व्रत, पुण्य मिळणार असते.
पुण्य मिळणार, पुण्य पुण्य मिळत असतं.
जसं आपण बँकेमध्ये पैसे ठेवले की त्याच्यावर व्याज मिळणारच, पतपेढीमध्ये जास्ती मिळेल, आपल्याकडे कमी, पण व्याज हे मिळणारच.
तसा आहे तो विषय. हो,
तसं आहे ते अन्नदान केलं की पुण्य हे मिळणारच त्याचं ते.
पुण्य मिळणार. बरं बरं.
फक्त योग्य माणसाच्या पोटात ते गेलं पाहिजे, गरजू लोकांच्या ते पोटात गेलं पाहिजे.
गेलं गरजू. बरोबर.
व्यसनी लोक आहेत, काही कुटुंबांमध्ये व्यसनी मुलं आहेत, त्यांच्या घरामध्ये गरिबी आहे, पण मग तिथं देऊन उपयोग नाही, कारण ती मुलं तिथे व्यसनामध्येच त्यांचं ते जर का दारू पिऊन आले आणि आपला जर का त्यांनी प्रसाद खाल्ला त्यापेक्षा तो न दिलेला बरा ना, चांगल्या ठिकाणी कुठेतरी जाईल असं बघायचं.
हा, न दिलं, बरोबर. एकाने असंही विचारलंय, अन्नदान जे केलं जातं, अन्नदान केल्यावर कर्म कमी होतं का? ठीक आहे.
पूर्वजन्मीच्या कर्मातलं असेल ते, त्याचं जर का पातक असेल तर ते निश्चितच कमी होणार ना ते.
हा, ते असं, हा पूर्वजन्म. हम्म हम्म हम्म. कमी होणार आहे. बर बर बर.
अन्नदानाने तेवढं आपल्याकडे तो वाढतो ना, तो पुण्याचा साठा तेवढा वाढतो ना तो, आणि ते कमीच होणार
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर. आता पुढे असं आहे, आपण अन्नदान श्रेष्ठ दान म्हणतो. कोणी म्हणतात गोदान म्हणजे गाई दान केली की ते श्रेष्ठ दान आहे. कोणी म्हणतात अवयवदान केलं की ते श्रेष्ठ आहे. कोणी म्हणतात पैशाचं दान केलं की ते श्रेष्ठ आहे. तर याच्यामध्ये नक्की श्रेष्ठ कोण? अन्नदान श्रेष्ठ का हे असं श्रेष्ठ?
नाही. नक्की श्रेष्ठ अन्नदानच आहे, कारण गोदान सुद्धा कसं होतं, गोदान पूर्वीच्या काळी होतं ते, आणि मुळात ज्याला ती गाय दान केली जायची त्याची सांभाळायची सुद्धा क्षमता असायची.
अन्नदानच आहे. हा, होत होता.
समजा आज तुम्ही एखाद्या ब्राह्मणाला गाय दान द्या ना,
अच्छा, बस. हा हा,
तो ती बांधणार कुठं, त्याला त्याचं चारा पाणी कुठं करणार?
करणार. बरोबर बरोबर.
तो जर का चौथ्या मजल्यावर राहत असेल कुठेतरी,
हो हो
मग गो शाळेला समजा दिली तरी ते ठीक आहे. बरं तुम्ही एक गाय दिली, पुढच्याला गाय देऊ का म्हणलं तरी ते म्हणणार बरं द्या म्हणून. ते कुठलंही अवयवदान कसं, अवयवदान तर मला वाटतं ते ज्याच्या त्याच्या शरीराला जे काय असेल अवलंबून असतं, त्याच्या आवश्यक गरजेनुसार ते त्याच्याबरोबर ते जुळलं पाहिजे सगळं, ते तरच होतं.
हो हो, बरोबर. त्याच्यावर अवलंबून आहे. हो, गरजेनुसार आहे. बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये आपली जरी मर्जी असली अवयवदान करायची तरी ते अवयव परत योग्य ठिकाणी जातील का नाही सध्याच्या परिस्थितीत माहिती नाही काय होईल त्याचं ते.
हो, बरोबर.
पैसे तर असं आहे ते तुम्ही कोणाला किती दान द्या,
बरोबर.
तो अजून द्या म्हणेल. त्याला जर का अर्धर्शन जरी म्हटलं तुला अजून देऊ का 10,000, तरी तो परत द्या म्हणेल ते.
हो हो हो.
पण अन्न हे असे एकमेव दान आहे की जिथे याचक तृप्त होतो.
अच्छा.
आणि जेव्हा आपण त्याला विचारतो अजून देऊ का, त्याला तर नको म्हणतो. जे तृप्तीची ढेकर आहे ती.
तृप्तीचे ढेकर.
आणि मग त्याच्या त्याच्या मुखातनं जे येतं ना, अन्नदाता सुखी भव असं तो जेव्हा म्हणतो, मग ते सुख आनंद आपल्या घरामध्ये ते नांदतं.
सुखी.
असं एकमेव दान आहे की जिथं तो थांबा नको बास इतकं म्हणू शकतो ते. कारण बाकी सगळी दानं तर आहेच आहेत, पण ह्याच्यापेक्षा अन्नदान, प्रत्येकाच्या दानाचं पुण्य वेगळं, अन्नदानाचं पुण्य त्याच्यापेक्षा शतपटीने वेगळं आहे.
चालेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.